महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यंग भोरडे आळी मित्र मंडळाचे नानापेठ पुणे येथे देवीची आरती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. सार्वजनिक नवरात्र महोत्सवानिमित्त काल सायंकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंडळाला सदिच्छा भेट देऊन देवीची आरती केली. सार्वजनिक नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष माजी नगरसेवक व शिवसेना पुणे शहर सह संपर्क प्रमुख अजय भोसले यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हे मंडळ 38वे वर्ष साजरे करीत आहे. या नवरात्र मध्ये 9 दिवस भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम, श्री सूक्त पठण, महाआरती, माता की चौकी, कालीचरण महाराज यांची उपस्थिती असे विविध धार्मिक कार्यक्रम मंडळाकडून आयोजित करण्यात आले आहे. माजी नगरसेवक अजय बापू भोसले हे सलग 30 वर्ष मंडळाचे अध्यक्षपद भूषवत आपली सेवा मातेच्या चरणी अर्पण करीत आहे, अशी माहिती पुणे येथील विशेष प्रतिनिधी शंकर जोग यांनी दिली.